पण आता या मतदारसंघात रक्षाताईच्या माध्यमातून जे पाहिजे म्हणजे ठोस कामं जे व्हायला पाहिजे होते ते आतापर्यंत आमच्या गावात एकही काम दहा वर्षात रक्षाताईंनी दिलेलं नाहीये.
नाही, विकास इथे झालाच नाही. इथे फक्त बेंच आणि बंद पडले स्ट्रीट लाईट हीच खासदारांची ओळख आहे.
आणि मी नाथा खडसेच्या बरोबर पहिल्यापासून होतो, पण आता त्या माणसाचं आणि त्या रक्षाबाईचं कोणत्याच परिस्थितीत समाजाच्या आणि सामाजिक कामाच्याकडे दुर्लक्ष आहे.
त्यांना फक्त काही विकासही घेणं नाही, त्यांचं त्यांच्या घरापुरतं राजकारण आहे. त्यांचं वडील खा आमदार, मुलगी आमदार, सुनबाई खासदार, अजून त्यांचे काही नातू होते आणि काय येतं काय माहिती, ते ते एवढं त्यांचं राजकारण आहे, बाकी त्यांना काही घेणं नाही. परिवर्तन होऊ शकते, कारण नौखा आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी तीस वर्षात जे कामं केलं झालं नाही ते साडेचार वर्षात आमदारांनी करून दाखवलं. तर नौखा उमेदवार जर निवडून आला तर निश्चित निश्चितच दहा वर्ष जो खासदार आला त्याच्यावेळी निश्चितच.